नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे पीएम किसानच्या योजनेसंदर्भात. यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. एकोणीसावा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि काही शेतकऱ्यांना त्यासाठी काय करायची गरज पडणार आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. परंतु पीएम किसानच्या हप्त्यापासून कागदपत्रांची पूर्तता नसलेले अनेक लाभार्थी वंचित आहेत. या लाभार्थ्यांसाठी गाव पातळीवर विशेष शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. तर मित्रांनो, ही शिबिरे कोणती असणार आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. कृषी विभागाने दिलेली काय माहिती आहे बघा. कृषी विभागाकडून आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्याची शक्यता आहे. योजनेच्या प्रभावीपणासाठी सहा डिसेंबर चोवीस ते पंधरा जानेवारी पंचवीस या कालावधीत मोहीम राबवून ई के वाय सी प्रमाणीकरण स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी सुरू आहे. मित्रांनो, कृषी विभाग या ठिकाणी एक मोहीम राबवत आहे. जे शेतकरी वंचित राहिलेले आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचा काही प्रॉब्लेम झालेला आहे, ज्या शेतकऱ्यांना पैसे येत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी ही मोहीम असणार आहे किंवा नवीन शेतकरी असेल, ठीक आहे, तर या शेतकऱ्यांसाठी ही मोहीम कृषी विभाग राबवणार आहे. आता ई के वाय सी कोणाकोणाला करावी लागणार आहे ते बघूया. ई के वाय सी प्रमाणीकरण बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी नजीकचे सामायिक सुविधा केंद्रामधून अंगठा स्कॅन करावा. तसेच ग्रामस्तरीय नोडल अधिकारी यांच्यामार्फत चेहरा स्कॅन करून ई के वाय सी प्रमाणीकरण पूर्ण करावे. ई के वाय सी प्रमाणीकरणासाठी मोबाईलवरील P M Kisan face authentication app आणि सामायिक सुविधा केंद्र या सुविधांपैकी कोणतीही एक सुविधा वापरावी असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, ई के वाय सी प्रत्येकाला कंपल्सरी आहे. ज्यांनी आतापर्यंत ई के वाय सी केलेली नाही त्यांनी ती परत करून घ्यावी, कारण आता जो एकोणीसावा हप्ता येणार आहे कारण आता जो एकोणीसावा हप्ता येणार आहे तो ई के वाय सी शिवाय येणार नाही. त्यामुळं प्रत्येकाने ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आधारबाबत काय माहिती दिलेली, पीएम किसानचे ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी, बँक खाती आधार क्रमांकात जोडणे, भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे या बाबींच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर असणे आवश्यक आहे. बँक खाती आधार संलग्न करणे बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी आधार अपडेट करून बँक शाखेशी संपर्क करून खाते डी बी टी इनबिल्ड करून घ्यावे असे कृषी विभागाकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये आधार खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आधार लिंक करायचा आहे, पॅन कार्डला असेल, बँकेला असेल, ठीक आहे. आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे येणारे पैसे आहे ते कुठे अडकणार नाही. आता नवीन शेतकऱ्यांनी काय करायचं आहे बघा. नवीन शेतकऱ्यांनी त्यांच्या सोयीनुसार प्राधान्याने नजीकच्या पोस्ट कार्यालयात Indian Post Payment Bank Aadhaar संलग्न खाते उघडावे.
ज्या लाभार्थ्यांची भूमी अभिलेख नोंदी लँड शेडिंग प्रलंबित आहे अशा लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क करून नोंदी अद्ययावत करून घ्याव्यात, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या गोष्टी तुमच्या लक्षात आली असेल. जे नवीन शेतकरी असेल किंवा ज्यांच्या अकाउंटचा काही प्रॉब्लेम असेल, आधारचा काही प्रॉब्लेम असेल, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तो करून घ्यावा, अन्यथा एकोणीसावा जो हप्ता आहे तो मिळणार नाही आणि यानंतर जे नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो सुद्धा मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टी लवकरात लवकर शेतकऱ्यांनी करून घ्याव्यात असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी या सर्व गोष्टी करून घ्याव्यात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.